सेप्टेंबर.
ते जखम झाली
हम्म. हातपायामध्ये.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी sarpmitra Ramdas lakhe व sarpmitra Avinash PAIKRAO. आम्ही दोघं जण बाबर पोखरी येथे साप पकडण्यासाठी आलेलो आहोत. तर आपल्याला विठ्ठल किंगरे यांनी कॉल केलेला होता. तर ते न सांगितलं की पत्राच्या खिंडीमध्ये साप आलेला आहे आणि तिथं अडकलेला आहे, त्याला मागं जाता येत नाही आणि पुढं जाता येत नाही. त्यानं ओळख पण सांगितली kobra sap आहे म्हणून. तर आपण त्याला पहिलं विचारू. इथं हे कोणाचं आहे पत्रे ते?
हे आप्पासाहेब बाबासाहेब किंगरे.
आप्पासाहेब बाबासाहेब किंगरे.
हम्म.
किती वेळ झाला पाहून?
याला एक तास व्हायला आता.
तर मित्रांनो एक तास व्हायला लागला पाहून. आम्हाला थोडं काम होतं त्यामुळं आणि पुन्हा रस्ता पण खराब होता, आम्हाला लवकर येता नाही आलं. तर तुम्ही पाहू शकता हा kobra पत्राच्या बारीक खिंड आहे, आतून बाहेर आला तो कसा तरी आणि इथं येऊन फसलेला आहे. अलीकडल्या साईडनं त्याचा मुंडका आहे आणि आतमध्ये त्याची शेपूट आहे. तर आपण त्याला सबलच्या साहाय्याने थोडं वाकवून त्याला सुरक्षित बाहेर काढूया आणि पकडून त्याला सुरक्षित ठिकाणी रिलीज करण्यासाठी घेऊन जाऊया. तर तुम्ही पाहू शकता आपण त्याला कसे पकडणार आहोत. अलीकडं
सेप्टेंबर.
ते जखम झाली
हम्म. हातपायामध्ये. जखमी झाला.
हो, निघता.
अरे
आडवा घ्यायचा ना?
हे ना की स्क्रू स्क्रू पत्राची.
तू काय त्याला येंगलीत ना.
हा, स्क्रू जरी काढतील गेले. वर कीड झाली पहा त्याला, आता वर आला जरी केलं ना.
थोडं थोडं या ना.
आता
आपला फोन कुठे?
ते संपले.
हे काय काढायला? तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता साप पत्राच्या खिंडीमध्ये असल्यामुळं त्याला इथं जखम झालेली आहे आणि आपण त्याला बाहेर काढलेलं आहे पकडून.
पूर्ण व्हिडिओ पाहिल्यापासून
तर आपण त्याला आता बॅगमध्ये पॅक करू आणि सुरक्षित ठिकाणी घेऊन जाऊ आणि त्याला थोडाफार इलाज जो करता येणार आपल्याला आपल्या हिशोबाने तो इलाज त्याला करू. दोन्ही पकड.
तितकं जबलं काय पण.
नाही, घे. नाही. आपण त्याला सुरक्षित बॅगमध्ये पॅक केलेलं आहे. तर आपण त्याला जिथं पाण्या ठिकाण असेल तिथं आपण त्याला सोडून देणार आहोत आणि त्याला थोडाफार इलाज पण करणार आहोत. दोन शब्द अविनाश भाऊ बोल.
तर मित्रांनो, तो इंडियन स्पेक्टिकल कोब्रा आहे, खूप विषारी साप आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये चार साप विषारी आढळतात, त्यापैकी हा विषारी साप आहे. त्याला इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोब्रा म्हणतात, मराठीमध्ये भारतीय नाग म्हणतात. आणि त्याच्यामध्ये जे विष आढळतं ते न्यूरोटॉक्सिन नावाचं विष असतं. त्याचं आवडतं जे भोजन म्हणजे त्याचं उंदीर असतं. उंदराच्या शोधामध्ये आपल्या घरामध्ये येत असतात.
आहे का?
त्यामुळे आपण सापांना कधी मारायचं नाही. साप हे आपल्या शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त आहेत, कारण ते शेतामध्ये जे उंदरं नासाडी करतात आपल्या अन्नधान्याची, ते ते उंदरापासून आपल्याला संरक्षण भेटतं.
बापरे.
त्यामुळे सापाला कोणी मारायचं नाही. साप पुढे निघाला स जवळच्या सर्पमित्राला कॉल करायचा, सर्पमित्र येऊन त्या सापाला वाचवतील.
आणि मित्रांनो आता सध्याचा जो पिरियड आहे तो आता मे आणि जूनचा पिरियड आहे. तर या दिवसामध्ये सापाची भरपूर सापाची लागवड लागत असते. त्याचा मिलनचा टाईम असतो हा. तर आता पाऊस चालू झाल्याच्या नंतर नाळ्यामध्ये याच्यामध्ये पाणी जातं. तर जास्त करून ते सुरक्षित ठिकाण म्हणलं तर मानव वस्तीमध्येच पाहत असतात.
बाहेर.
त्याच्यामुळे त्यांना एक तर सुरक्षित ठिकाण पण भेटतं आणि मानव वस्तीमध्ये अन्नधान्य असल्यामुळं त्याला त्याचं भोजन पण भेटतं. तर मित्रांनो सुरक्षित राहा आणि साप दिसल्यास आम्हाला त्वरित लगेच कॉल करा.
वा.
तुमच्या जवळचे सर्पमित्र जे जे असतील त्यांना लगेच कॉल करून पकडून घेऊन जाईल.
तर मित्रांनो, आताच आपण पोखरी गावामध्ये साप पकडला होता, इंडियन स्पेक्टिकल कोब्रा. तर आपण याला रिलीज करण्यासाठी इकडं वन विभागामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी पाण्याचा पण असं आहे यांना, तर आपण या ठिकाणी याला रिलीज करून देऊ.